सततच्या पावसाने कोथिंबीर मेथीचे उत्पन्न घटले असून बाजार समितीत लिलावात कोथिंबीर व मेथीला सोन्याचे भाव आलेत. मुंबई पुण्याला सर्वाधिक कोथिंबीर मेथीचा जुन्नर बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजारमधून पुरवठा होतो. मात्र सततच्या पावसाने शेतात माल सडत असल्याने नेहमीपेक्षा जवळपास 70% माल कमी उपलब्ध होत आहे. नारायणगाव बाजार समितीमध्ये कोथिंबीर मेथीच्या जुडीला 60 ते 70 रुपये भाव मिळतोय. नेमकं काय आहे कारण, पाहूयात.
1001, 11, 1011, 25, 25, 51, 11, 11, 25, 1200, 1200, 12, 12, 12, 25, 25, 51, 1300, 1300, 1300, 28, 28, 28, 28, 28, 500, 500, 5001, 100, 500, 500, 500, 151, 5151, 5151, 5151, संतोष. 1, 1500, 1600, 2001, 2001, 11, 2100, 2100, 2100, 21, 21, 2200, 22, 51, 2300, 23, 2400, 2500, 51, 2600, 2600, 2600. 12, 11, 12, 11, चला. 12, 11, 12, 11, 12, 11, 12, 11, 1100, 1300, चला, चला, चला. 2600, 2700, 2800, 3001, 3100, 3200, 34, 3500, 3600, 3700, 11, 4400, 45, 4600, 4700, 4800, 4 900, 5000, 2001, 4001, 4100, 4500, 51, 4600, 51, 4700, 5001, 5100, 200, 300, 300, 5300, 5300, 5300, 5300, Santosh.
1200, 1300, 1500, 1600, 51, 1700, 1800, 1800, 18, 51, 51, 18, 51, 1900, 19, 19, 19, 51, 60, 2001, 11, 51, 51, 60, 2060, 2060, 2060, 2060, 2060. Santosh.
किरण टीवर येणार उद्या हे.
हा, अकबर फकीर आमदार नाव. काल माल पावसामुळे कमी काढण्यात आला. काल मला हजारच निघाला, तो मला 8,600 रुपयांनी विकला गेला. काल माल मार्केटमध्ये कमी होता. आज माल 3-3 3.5 हजार काढून आणलेला आहे. पावसामुळे माल असं खराब झालेला आहे. त्यामुळे आजचा बाजारभाव हा 5,000 रुपये मिळाला आहे. बाजारभाव आज कमी झालेला आहे.
हा भाव परवडतो का तुम्हाला?
परवडतो. आता मग माल कमी निघतो, पण खराब होण्यापेक्षा मार्केटमध्ये आणून त्याचे पैसे खर्च वसूल होतो.
किती नुकसान झाले आता शेतामध्ये तुमचं?
जवळ 70% नुकसान झाले.
70, म्हणजे 30%च माल निघतो.
30%च माल निघतो.
माल कमी निघतोय म्हणून परवडतो.
परवडतो, हा, खर्च निघतो.